सज्जन श्रोते, वाचक, चिंतक, साधक हो, आपण सच्चिदानंद त्रिपद विवेचन करीत आहोत. दोनशे सेहेचाळीस ओवी क्रमांकापर्यंत वाचनाने निरूपण झालेला आहे. आता दोनशे सत्तेचाळीस पासून पुढे सुरू करूया. वास्तवात जेथे वस्तूचीच सत्ता तेथे असत्या अपेक्षे करोन कैसे सत्तेसी यावे सत्यत्वे सत्तापन. वास्तवात जेथे वस्तूचीच सत्ता तेथे असत्या अपेक्षे करोन कैसे सत्तेसी यावे सत्यत्वे सत्तापन. सर्वत्र केवळ वस्तू किंवा आत्मसत्ताच नांदत असताना असत्य म्हणजे असत अशा, असत असत्य म्हणजे असत अशा म्हणजे असत चैतन्य नसलेल्या अशा अर्थी जड आणि सुखरहितता अशा अर्थी दुःख. सर्वत्र केवळ वस्तू किंवा आत्मसत्ताच नांदत असताना असत, जड, दुःख या ज्या मुळातच गोष्टी नाहीत त्यांचा निराश करण्यासाठी, त्यांचा शेवट करण्यासाठी सच्चित आनंद अशी शब्दयोजना करणे म्हणजे जे नाही ते प्रथम मान्य करणे आणि त्याचा नाश करण्यासाठी विरोधी परंतु तितकेच खोटे शब्द वापरणे, हा येथून तेथे सारा असत्याचाच खोट्याचाच धंदा नव्हे काय? मूळ सत्य वस्तू किंवा आत्मसत्ता शब्दाच्या मापात म्हणजे शब्दाच्या द्वारे मोजता येणारी नाही, तर अनुभूतीच्या प्रांतातच तिला अपरोक्षत्वे जाणता येते. मूळ जे सत्य आहे, वस्तू आहे, आत्मसत्ता आहे, तिला शब्दाच्या द्वारे मोजमापता येत नाही, सांगता येत नाही, तर अनुभूतीच्या प्रांतातच अपरोक्षत्वे म्हणजे प्रत्यक्ष अनुभवाद्वारे जाणता येते. जाणीव ही जाणायची असते, मोजायची नसते. गोडी म्हणजे प्रत्यक्ष चाखणेच, मोजणे वर्णिणे यामध्ये गोडी समजू शकत नाही. म्हणून सत्ता हीच केवळ सत्यत्वाने असल्या कारणाने असत, जड, दुःख यांचा नाश करण्यासाठी की ज्यांना मुळात अस्तित्वच नाही, जी मुळात मायाच आहे, तिला नाशण्यासाठी सच्चित आनंद असे शब्द योजणे म्हणजे खोट्या गोष्टींना मान्यता देणे आणि त्या गोष्टी विरुद्ध नवीन खोटे शब्द तयार करणे आणि खोट्याला खोटे ठरवण्यासाठी खोटे शब्द वापरणे म्हणजे इथून तिथून सारा खोटेपणाच असतो. आत्मसत्ता हीच केवळ सघन वस्तू आहे, त्या कारणाने तिची फक्त अपरोक्ष अनुभूती म्हणजे डायरेक्ट परसेप्शनच येऊ शकते. तिची मोजदाद किंवा तिचं मोजमाप कशानेच शक्य नाही. जसं गोडी म्हटलं की केवळ चाखणे, गोडी सांगणे, वर्णिणे हे केवळ निरर्थकच आहे. आता पुढे दोनशे अठ्ठेचाळीस क्रमांकाची ओवी. कराया जडाचा नाश जर आले म्हणावे चिद्रूपत्व, तर जड नसता त्याच्या नाशे करुनी येई जे चिद्रूप, ते सापेक्ष चिद्रूपत्व कैसे स्वभावे ठरे चैतन्य. म्हणून जड चेतन उभय सापेक्ष म्हणून उभय असत्यच नव्हे का? अथवा स्वरूपी अचित नसता त्यासी कैसे म्हणावी चिन्ह त्यासी कैसे म्हणावे चिन्मात्र. जडाचा नाश करायचा म्हणून जर त्याचा नाश करण्यासाठी चिद्रूपत्व चैतन्य आले असं म्हणावं तर जड नसता त्याच्या नाशे करून येई जे चिद्रूप, तर मुळात जड नाहीच आहे. इथे जड असं काही नाहीच आहे. त्याचा नाश करण्यासाठी म्हणून जे चिद्रूप येतं ते सापेक्ष चिद्रूपत्व कैसे स्वभावे ठरे चैतन्य. जड नसताना जडाला सापेक्षता देऊन त्या जडाचा निरोध किंवा विरोध करण्यासाठी जर चिद्रूपता आली तर जडाच्या सापेक्ष चिद्रूप जड खोटं म्हणून चिद्रूप खोटं, मग खोटं जड आणि खोटं चैतन्य असताना त्या खोट्या चिद्रूपत्वाला चैतन्य कसं म्हणता येईल? थोडक्यात म्हणजे खोट्या गोष्टीचा नाश करण्यासाठी जरी एखादा दुसरा शब्द योजला तरी खोट्या गोष्टीचा नाश ज्या शब्दाने होतो तो शब्दही खोटा ठरत नाही का? जड सापेक्ष असताना त्याचा नाश करण्यासाठी आलेलं चिद्रूपत्व हेही तितकंच खोटं म्हणजे चैतन्य शून्य ठरत नाही का? म्हणून जड चेतन उभय सापेक्ष म्हणून उभय असत्यच नव्हे का? त्या कारणाने जड आणि चेतन हे दोन्ही सापेक्ष असताना दोन्हीच खोटी नव्हेत का? अथवा स्वरूपी अचित नसता, स्वरूपामध्ये आत्म्यामध्ये अचित म्हणजे जडशील काही नसतानाच त्यासी कैसे म्हणावे चिन्मात्र. स्वरूपामध्ये जर जडता नाहीच तर जिथे जडताच नाही त्या गोष्टीला जडतेच्या सापेक्ष शब्द चिन्मात्र योजणं चूक आहे. सारांश इथे केवळ आणि केवळ चैतन्याचीच सत्ता असल्यामुळे जड खोट त्या जडाच्या विरोध करण्यासाठी वापरलेलं चैतन्य खोटं, म्हणून जड आणि चैतन्य परस्पर सापेक्ष असल्याने ती दोन्ही खोटीच आहेत. स्वरूप हे केवळ आणि केवळ चैतन्यच असते. केवळ चैतन्यामध्ये त्याचा विरोधी भाव असूच शकत नाही. हे त्यातलं लक्षात घ्यायची गोष्ट आहे. करा या जडाचा नाश, जर आले जर आले म्हणावे चिद्रूपत्व, तर जड नसता त्याच्या नाशे करून येई जे चिद्रूप, ते सापेक्ष चिद्रूपत्व कैसे स्वभावे ठरे चैतन्य. म्हणून जड चेतन उभय सापेक्ष, म्हणून उभय असत्यच नव्हे का? जड चेतन दोन्ही खोटं असल्यामुळे दोन्हीच नाकारणं योग्य आहे. वेगळ्या शब्दात अथवा स्वरूपी अचित नसता, स्वरूपामध्ये, आत्म्यामध्ये, वस्तूमध्ये अचित नसता म्हणजे जडत्व नसताना त्याला चिन्मात्र, त्याला चैतन्य तरी कसं म्हणावं? थोडक्यात म्हणजे वस्तूचे वर्णन केवळ अशक्य आहे. दोनशे एकोणपन्नास ओवी. स्वरूप जागृतीत जागेपण असता तेथे झोप केवळ असंभव, परंतु झोप नसता जाग आहे ऐसेही म्हणणे कैसे संभवे? तैसेची चिन्मयाचे ठाई ना अचित वा चित ते केवळ चिन्मय म्हणजे निरपेक्ष चैतन्य. स्वरूप जागृतीत जागेपण असता तेथे झोप केवळ असंभव. स्वरूपाचा बोध झाला याचा अर्थच स्वरूपात जागृती आली की तिथे झोपेला निद्रेला थाराच नाही. परंतु झोप नसता जाग आहे ऐसेही म्हणणे कैसे संभवे? पण तू जर झोप नसेल तर झोपेला नाकारलं तर जागृती कशी स्वीकारता येणार? तैसेच चिन्मयाचे ठाई ना अचित वाचित ते केवळ चिन्मय. स्वरूपामध्ये जाग आली, ज्ञानामध्ये जाग आली की झोपेचा संभव नाहीसा होतो. परंतु झोप नाकारली तर जाग आली हे म्हणणंही चुकीचं आहे. अशा अर्थाने स्वरूपामध्ये, वस्तूमध्ये, आत्मजागृतीमध्ये केवळ आणि केवळ निरपेक्ष चैतन्य आहे. म्हणजे वस्तूमध्ये चित आणि अचित असं काहीच नसतं. वस्तू ही केवळ चैतन्य घन असते, निरपेक्ष चैतन्य असते. पुढे दोनशे पन्नास. तैसे या वस्तू ठाई सुखरूपे ना दुःखासी थारा, मग दुःख नसता सुखरूप ते काय राही? वस्तू निरपेक्ष आनंद घन मी याचेही भान काय कुणासी कैसे राही. तसं या वस्तूच्या ठिकाणी सुखाचं रूप नाही, त्यामुळे तेथे दुःखालाही थारा नाही. आणि दुःख नसेल तर सुख कसं उरावं? म्हणून या निरपेक्ष वस्तूमध्ये आनंद घन मी असं कोणीच म्हणू शकत नाही, कारण जिथे केवळ वस्तूच आहे तिथे केवळ आणि केवळ वस्तुरूप आनंद म्हणजे आत्मा हाच आनंद जिथे आहे तिथे अन्य मी कोणी उरतच नाही. त्या कारणाने आनंद घन मी असं म्हणणाराही तिथे नसतो. केवळ आनंदाने सघन अशी वस्तूच असते. थोडक्यात वस्तूमध्ये स्वरूपामध्ये सुख नाही, त्यामुळे दुःख नाही. दुःख नसेल तर सुख आहे हेही म्हणता येत नाही. म्हणून ही जी निरपेक्ष वस्तू आहे तिचा अनुभव घेणारा स्वतःला आनंद घन मी म्हणू शकत नाही, कारण केवळ इथे वस्तूच असताना मी म्हणून कोणी उरतच नाही. म्हणून वस्तूच्या ठिकाणी केवळ आनंद आहे, आनंद घन मी असा म्हणणारा तिथे कोणी संभवतच नाही, कारण इथे केवळ आणि केवळ आत्मतत्वच सघनतेने भरलेले आहे. त्यामुळे आनंद घनता, चैतन्य घनता आणि सद्घनता ह्या केवळ आणि केवळ आनंदाच्या ठिकाणी असलेल्या परंतु शब्दात न मांडता येणाऱ्या अशा सघनावस्था आहेत. म्हणून वस्तू ही केवळ आणि केवळ सघन म्हणजे पूर्ण आहे, तिचा तुकडा म्हणजे कल पाडता येणे शक्य नाही. म्हणून वस्तू आत्मा हाच सर्वत्र ओतप्रोत भरलेला आहे. त्याला सच्चिदानंद म्हणणं हेही चुकीचं आहे. पुढे म्हणून सत असत आणि चित अचित मावळता सुख असुख ही परिहारता राहे काहीच ना माया मावळता ही अनाकलनीयत्वे उरे त्या वस्तूशी सदसत विलक्षण बोलताती. म्हणून सत असत म्हणजे खरं आणि खोटं, चित अचित म्हणजे जड आणि चैतन्य हे मावळल्यानंतर सुख आणि असुख म्हणजे सुख आणि दुःख यांचाही परिहार परिहार शेवट होतो. म्हणून सत्य म्हणून सत्य असत्य, जड चेतन, सुख दुःख यांचा परिहार झाल्यानंतर काहीच राहत नाही. माया म्हणजे जिला अस्तित्वच नाही ती पूर्णपणे नष्ट झाली.
याचा अर्थच अनाकलनीयत्वे म्हणजे माया मावळल्यानंतर सुद्धा जे काही उरतं ते अनाकलनीय आहे, ते आकलनाच्या पलीकडे आहे. अशा सर्व संपल्यानंतर उरणाऱ्या अनाकलनीयालाच म्हणजे वस्तूलाच, आत्म्यालाच सदसत विलक्षण बोलतात. म्हणजे सत आणि असत याच्या पलीकडचं जे विलक्षण आहे, अद्भुत आहे, असं त्या वस्तूस बोलतात की जेव्हा सुख नाही, दुःख नाही, जड नाही, चेतन नाही, सत नाही, असत नाही, सर्वच नाही, सर्वच मावळलं, माया नष्ट झाली, तरी सुद्धा जे उरलं अशा त्या उरणेपणी असलेल्यालाच केवळ आणि केवळ सत असतच्या पलीकडची वस्तू किंवा आत्मा असं संबोधिलं जातं. पुन्हा पुन्हा लक्षात घ्या, संबोधनासाठी असा ना तसा शब्द पाहिजेच, सांगण्यासाठी काहीतरी सांगितलं पाहिजेच, दाखवण्यासाठी काहीतरी लिहिलं पाहिजेच, परंतु सर्व श्रोत्याने ध्यानात घ्या, हे केवळ आणि केवळ आकलन जाणीव पातळीला आहे आणि जाणीव पातळीला सर्वत्र चैतन्य आहे हे जाणवणं हेच ते सत असतच्या पलीकडचं वस्तूचे, आत्म्याचे किंवा ब्रह्मतेजाचे असणे आहे. तेव्हा अपरोक्ष अनुभूती, डायरेक्ट परसेप्शन यालाच केवळ तत्वज्ञानामध्ये प्रथम आणि अंतिम म्हणजे फर्स्ट अँड फायनल स्थान असते, याचा विसर कधीही पडू देऊ नये. पुढे ओळी क्रमांक दोनशे बावन्न, द्वंद्वाचे कवच टाकूनी गुणांचा अंगरखा काढूनी स्वयंभू स्वसिद्ध आनंद डोहची उरलासे, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदची, ऐसे ज्या तुकाराम महाराज बोलती, ज्ञानाई वाटे सरता पुढती. म्हणजे द्वंद्वाचं कवच टाकलं म्हणजे द्वंद्वाचं आवरण टाकलं आणि गुणांचा अंगरखा म्हणजे गुणांचा वेश काढून टाकला. मग स्वतःच स्वतःशी आनंदाचा डोह म्हणून जो उरतो असा हा आनंद डोह केवळ वस्तू आत्मा त्याचंच वर्णन आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदची, याचंच वर्णन आनंदाचा डोह आनंद तरंग आणि आनंदाचं अंग आनंद असं जे तुकाराम महाराजांनी केलेलं आहे ते ज्ञानाई वाटे सरता पुढती. ज्ञानाईच्या वाटेवरती, माऊलीच्या वाटेवर पुढे आलेल्या किंवा पुढे पुढे त्या वाटेने येता येता त्या वाटेवरतीच तुकारामाना म्हणजे ज्ञानाई नंतर त्या वाटेने पुढे आलेल्या, तत्वज्ञानाच्या वाटेने पुढे आलेल्या, आत्मानंदाच्या वाटेने पुढे सरत सरत आलेल्या तुकारामाला या सघन या आनंदघन वस्तूचे आत्म्याचे जे ज्ञान झाले ते त्यांनी ज्या अभंगात वर्णन केलेलं आहे तो अभंग या ओवीमध्ये जोडून ही ओवी संपन्न केलेली आहे. मूळ ओवी एवढीच आहे. द्वंद्वाचे कवच टाकूनी गुणांचा अंगरखा काढूनी स्वयंभू स्वसिद्ध आनंद डोहची उरलासे. द्वंद्वरूपी कवच काढून टाकून गुणांचा वेश फेकून देऊन स्वतःशीच स्वसिद्ध असलेला आनंद डोहच उरला आहे. हे वस्तूचं वर्णन अमृतानुभव अमृतानुभवामध्ये आहे आणि हेच वर्णन पुढे तुकारामाने आपल्या अभंगात जे केलेलं आहे त्या दोन ओळी त्या दोन ओळी जोडून ही दोनशे बावन्न क्रमांकाची ओवी आपण संपन्न केलेली आहे. आनंदाचे डोही आनंद तरंग आनंदाचे अंग आनंदची ऐसे ज्या तुकाराम महाराज बोलती तेची ज्ञानाई वाटे सरता पुढती. म्हणजे द्वंद्वाचं कवच टाकून गुणांचा अंगरखा टाकून स्वयंभू ससिद्ध असा आनंद डोह उरला, हेच वर्णन म्हणजे तेच वर्णन. आनंदाचे डोही आनंद तरंग आनंदाचे अंग आनंदची असं तुकारामाने केलेलं आहे. तर तुकारामांच्या दोन ओव्या जो दोन ओळी जोडून ही दोनशे बावन्न क्रमांकाची आपल्या अमृता अमृतानुभवातील ओवी संपन्न झालेली आहे. नीट ऐका, दोनशे बावन्न. द्वंद्वाचे कवच टाकून गुणांचा अंगरखा काढून स्वयंभू स्वसिद्ध आनंद डोहची उरलासे. आनंदाचे डोही आनंद तरंग आनंदाचे अंग आनंदची ऐसे ज्या तुकाराम महाराज बोलती ज्ञानाई वाटे सरता पुढती. ज्ञानेश्वरांच्या आत्मानंद वाटेवर पुढे जाता जाता तुकारामाला आलेला अनुभव आणि ज्ञानेश्वरांचा अनुभव एकच आहे. त्या दोन्ही अनुभवांची सांगड घालून ही दोनशे बावन्न क्रमांकाची ओवी संपन्न झालेली आहे. द्वंद्वाचे कवच टाकूनही गुणांचा अंगरखा काढून स्वयंभू स्वसिद्ध आनंद डोहची उरलासे. आनंदाचे डोही आनंद तरंग आनंदाचे अंग आनंदची ऐसे ज्या तुकाराम महाराज बोलती ज्ञानाई वाटे सरता पुढती. आता ओवी क्रमांक दोनशे त्रेपन्न. वस्तूसी एक म्हणे जो दुसरेपणी उरे तो सोयेची, परी जेथे द्वैतची नाही ते ऐसे राही म्हणून एकमेवा द्वितीय वस्तू मात्र. वस्तूला जो एक म्हणतो तो ती वस्तू सोडून दुसरेपणी स्वतः उरतोच. परंतु जिथे द्वैत नाही आणि जिथे केवळ एक आणि एक वस्तूच आहे तिथे दुसरेपणी उरत कोणी उरतच नाही. या ओवी हे या ओवीत सांगितलेलं आहे. वस्तूसी एक म्हणे जो दुसरेपणी उरे तो सोयेची. वस्तूला जो एक म्हणतो तो एक म्हणणारा जो असतो तो दुसरेपणाने स्वतः उरतोच. परी जेथे द्वैतची नाही, परंतु वस्तूमध्ये आत्म्यामध्ये किंवा वस्तू आणि आत्मा आहे तिथे दुसरं काही नाहीच अशी स्थिती असताना परी जेथे द्वैतची नाही ते ऐसे राही म्हणून एकमेवा द्वितीय वस्तू मात्र. जिथे द्वैतच नाही असं जे राहतं त्यालाच एकमेवा द्वितीय वस्तू असं म्हणतात. त्यामुळे वस्तूला एक म्हणायला गेलं तर तिथे एक म्हणणारा दुसरेपणी उरतो. म्हणून वस्तूला एक म्हणणारा असा कोणी नाहीच, पण केवळ वस्तूच आहे. याचा अर्थ इथे एकम एव द्वितीयम नास्ती अशी फक्त आणि फक्त वस्तू आत्मसत्ताच आहे, बाकी एकच्या पुढे काही नाही. म्हणून संपूर्ण ब्रह्म एकाकार आहे, संपूर्ण आत्मा एक आणि एकच आहे, दुसरे येथे काही नाही. अशा अर्थी ही दोनशे त्रेपन्न क्रमांकाची ओवी आहे. वस्तूसी एक म्हणे जो दुसरेपणी उरे तो स्वयेची, परी जेथे द्वैतची नाही ते ऐसे राही. परंतु जिथे द्वैत नाहीच असं ते इथे राहतं. म्हणूनही म्हणून त्या वस्तूला एकमेवा द्वितीय वस्तू मात्र, केवळ एक आणि एकच अद्वितीय वस्तू असं म्हणतात. पुढे दोनशे चौपन्न क्रमांकाची ओवी. तैसा जो सुखाने ओतप्रोत निथळे स्वसुखे आनंदे, परी आत्मवस्तूची केवळ आनंद असता आनंद कोण अनुभवे. तसा जो सुखाने ओतप्रोत भरला आहे, निथळत आहे आणि स्वसुखाच्या आनंदाने पूर्ण सघन आहे, असा दुसरा तिसरा कोण नसून ती केवळ आत्मवस्तूच असताना आणि आत्मवस्तू ही स्वतःच आनंद असताना स्वतःचाच आनंद स्वतः कसा उपभोगता येईल? म्हणजे वस्तू हीच आनंद सघन असताना आणि वस्तू हीच स्वसुखाने स्वआनंदाने ओतप्रोत भरून निथळत असताना हा आनंद नेमका अनुभवतो तरी कोण? तैसा जो सुखाने ओतप्रोत निथळे स्वसुखे आनंदे, परी आत्मवस्तूची केवळ आनंद असता आनंद कोण अनुभवे. आत्मवस्तूत जर केवळ आनंद आहे आणि आत्मवस्तूत जर सुखाने ओतप्रोत भरलेली आहे, आनंदाने निथळत आहे, तर असा एकमेवाद्वितीय आत्मा जो आनंद घनच आहे तो आनंद आता उपभोगतो तरी कोण? हा इथे प्रश्न विचारलेला आहे. याचा अर्थ केवळ आत्मा हाच परिपूर्ण आनंद आहे असा त्याचा सरळ सरळ अर्थ आहे. दोनशे पंचावन्न. ज्यासी होई दंश तो दंश वेदना भोगी, परिदंश परिदंश स्वतःशी काय कैशा वेदना देई भोगी. ज्याला दंश होतो तो त्या दंशाच्या वेदना भोगतो, परंतु मुळात जो दंशच आहे तो दंश स्वतःलाच वेदना देऊन स्वतःच त्या कशा भोगू शकणार? म्हणजे दंश ज्याला झाला त्याला दंशाच्या वेदना जाणवतात आणि दंशाच्या वेदना भोगणं भाग असतो, परंतु दंशच दंशाला वेदना कशा देणार आणि भोगणार? म्हणजे विषच विषाला कसं मारणार? अशा अर्थी ज्यासी होई दंश तो दंश वेदना भोगी, परी दंश स्वतःशी काय कैसा वेदना देई भोगी. ज्याला दंश होतो त्याला दंश वेदना भोगणं भाग असतो, परंतु दंश स्वतःलाच कसा दंश करील आणि त्या दंशाच्या वेदना दंश स्वतःच कसा भोगू शकेल? आता दोनशे छप्पन्नवी. तैसी आनंद स्वरूप वस्तू स्वयेची असता तिचे ठाई आनंदी असणे नसणे ना काहीच जाणीव नेणीव. म्हणून ही वस्तू आत्मा स्वतःच आनंद स्वरूप असताना आनंद आहे किंवा नाही याची जाणीव आणि नेणीव आत्म्याला आत्म्याशी नसते. तर दोनशे छप्पन ओवी पर्यंत आज आपण निरूपण पाहून झालं. दोनशे सत्तावन्न पासूनचं निरूपण उद्याच्या भागात. तोपर्यंत आपणा सर्वांना शुभ दिन चिंतन करतो आणि हे निरूपण येथेच थांबवतो. अस्तु, धन्यवाद.